जय हिंद मित्रांनो, स्वागत आहे आपलं द गुरुजी यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, जे काही PESA भरती संदर्भात, कारण PESA भरती बघा ज्या सतरा संवर्ग संदर्भात कालची मीटिंग झाली आहे, तर कालच्या मीटिंगमध्ये ज्या काही महत्त्वाच्या चर्चा झाल्या आहे, तर त्या चर्चेमध्ये बघा जे तुम्हाला माहितीच पडलं असेल, तर जे काही PESA कंत्राटी shikshak bharti आहे, तर त्या कंत्राटी shikshak bharti संदर्भात बघा सध्या त्या ठिकाणी चर्चाही झालेली आहे. तर जवळपास कंत्राटी PESA भरती संदर्भात म्हणजे जी काही कंत्राटी PESA शिक्षक भरती आहे, तर त्या संदर्भात आपल्याला माहिती आहे की जवळपास दोन ते तीन जिल्हा परिषदेंनी सध्या जाहिराती ह्या दिलेल्या आहे. तर त्या जाहिराती म्हणजे ह्या ठिकाणी ज्या पत्र सध्या इश्यू करण्यात आलं होतं एकोणावीस जुलैला, तर ह्या पत्रानुसार बघा प्रत्येक जिल्हा परिषद म्हणजे ज्या सध्या PESA क्षेत्र जे जिल्हे आहे तर त्याच्यामध्ये जवळपास तेरा जिल्हे आहे. तर ते तेरा जिल्ह्यांपैकी नंदुरबार असेल, नाशिक असेल, यवतमाळ असेल, तर अशा ह्या तीन जिल्हा परिषदेंचं सध्या ज्या PESA भरती संदर्भात जी जाहिरात होती, तर त्या जाहिराती संदर्भात बघा अर्ज मागवण्यात आला आहे. आणि उर्वरित जे जिल्हा परिषद आहे तर त्यांचं देखील बघा त्या ठिकाणी चालू जे काही आठवडा आहे तर ह्या आठवड्यामध्ये सध्या पत्र किंवा अर्ज संदर्भात जी काही माहिती असेल तर ती माहिती त्या ठिकाणी बघा जाहीर होणार आहे. तर जे अर्ज जे करायचे आहे आपल्याला, तर प्रत्येक जे काही जिल्हा परिषदमध्ये सध्या ऑफलाईन पद्धतीने अर्ज हे करायचे आहे. तर ऑफलाईन अर्ज जो काही अर्ज असेल तर तो अर्जाचा जो काही नमुना असेल तर तो नमुना देखील आपण तुम्हाला प्रोव्हाइड करू, जेणेकरून तुम्हाला अर्ज नेमकं कशा पद्धतीने करायचा आहे, काय काय माहिती राहणार राहणार आहे, तर त्या संदर्भात संपूर्ण डिटेल्स तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये मी सांगतोय. तर जे काही सध्या तरी आपल्या हातामध्ये काहीच नाही, कारण जी PESA भरती आहे तर ती PESA भरती संपूर्ण सतरा संवर्गाची रखडलेली आहे. तर सध्या जी कंत्राट भरती संदर्भात जे अर्ज प्रक्रिया सध्या सुरुवात झाली आहे, तर काही उमेदवारांनी बघा त्या ठिकाणी असंही तुम्ही रिकामं बसण्यापेक्षा जे सध्या कंत्राटी भरती सध्या आली आहे तर त्याच्यामध्ये तुम्ही हा तुम्ही सहभाग हा घेऊ शकतात. कारण जोपर्यंत ह्या ठिकाणी जे सतरा संवर्ग याचिका संदर्भात जोपर्यंत बघा सुनावणी होत नाही आणि त्या सुनावणी अंती सध्या जी PESA भरती होती त्या PESA भरतीवर योग्य तो काही न्याय निवाडा किंवा मार्ग त्या ठिकाणी येत नाही, तोपर्यंत सध्या कंत्राटी जी काही भरती आहे तर ती भरती सध्या बघा असणार आहे. तर ही जी भरती होती तर ती भर भरती संदर्भात इथं जे काही आयुक्त महोदयांनी सध्या बघा मुख्य कार्यकारी अधिकारी म्हणजे सी ओंना सध्या संपूर्ण तेरा जिल्ह्यातील त्यांना पत्र इश्यू करण्यात आलं आहे आणि रिक्त पदे भरण्यासंदर्भात विषय होता. तर ह्याच्यामध्ये इथं जे म्हटलेलं आहे का जी सध्या उपरोक्त विषयान्वये कळवण्यात येते की राज्यातील पेशा क्षेत्रातील म्हणजेच अनुसूचित जमाती प्रवर्गातील आरक्षणाबाबत माननीय सर्वोच्च न्यायालयात विशेष जी काही अनुज्ञा याचिका दाखल असून प्रलंबित आहे. आणि बघा तरी PESA क्षेत्रातील शिक्षक जी काही भरती आहे, रिक्त पदे आहे, तर ते विचारात घेता विद्यार्थ्यांच्या दैनंदिन अध्यापनावर याचा परिणाम होऊ नये यासाठी नियमित शिक्षकांची भरती होईपर्यंत अशा शाळांना बघा तात्पुरत्या कालावधीसाठी शिक्षक उपलब्ध होण्यासाठी या कार्यालयाकडून शासनास जे काही प्रस्तावित जो प्रस्ताव होता तर तो प्रस्ताव सध्या बघा करण्यात आला आहे. तर इथं स्पष्ट तशी सूचना दिलेली आहे, कारण जी सध्या न्यायप्रविष्ट बाब असल्यामुळे जी जी माननीय जे काही सर्वोच्च न्यायालयामध्ये याचिका आहे तर ती याचिका बघा न्यायप्रविष्ट आहे आणि सध्या ती प्रलंबित असल्यामुळे तर त्या अनुषंगाने इथं जे आदिवासी भागातील विद्यार्थ्यांच्या दैनंदिन अध्यापनावर सध्या परिणाम होत आहे, नुकसान होत आहे आणि त्या नुकसानाला धरून ह्या ठिकाणी जो काही तात्पुरत्या स्वरूपात सध्या नियमित शिक्षक भरती होईपर्यंत अशा शाळांना तात्पुरत्या कालावधीसाठी शिक्षक उपलब्ध करून देण्यासंदर्भात ही जी भरती आहे आणि हे जे प्रयोजन आहे तर सध्या हे केलेलं आहे. म्हणजे एकंदरीत जोपर्यंत सध्या जो काही निर्णय असेल सर्वोच्च न्यायालयाचा सतरा संवर्ग संदर्भात तर तो जोपर्यंत होत नाही तोपर्यंत सध्या जे काही शिक्षक ह्या ठिकाणी नियुक्त होणार कंत्राटी स्वरूपात आणि त्यांना जे मानधन असणार आहे तर ते वीस हजार रुपये सध्या बघा एकंदरीत मंथली मानधन असणार आहे. आणि ज्या ज्या जिल्हा परिषदमध्ये ज्या पेसाच्या सध्या वेकेन्सी होत्या तर त्या पेसाच्या वेकन्सी बघा सध्या त्या ठिकाणी भरण्यात येत आहे. तर प्रत्येक जाहिरातीमध्ये सध्या किती वेकन्सी भरणार ते देखील नमूद आहे. तर जवळपास आतापर्यंत नंदुरबार जिल्हा परिषद असेल पेसाची, त्यानंतर दुसरी जी आहे नाशिक संदर्भात आहे आणि तिसरं यवतमाळ संदर्भात. तर ह्या तीन जिल्हा परिषदचं सध्या पेसाच्या ज्या काही जाहिराती आहे तर त्या जाहिरात सध्या बघा आलेल्या आहे. तर ह्या जाहिराती आपल्या टेलिग्राम चॅनलवर देखील तुम्हाला मिळून जाईल आणि सध्या जी अर्ज प्रक्रिया आहे तर ती अर्ज प्रक्रिया त्या ठिकाणी सुरुवात झाली आहे. काही ठिकाणी अर्ज हे जमा आहे ते देखील होत आहे. तर उर्वरितचं देखील बघा जिल्हा परिषदचं लवकरात लवकर चालू आठवड्यामध्ये तशा सूचना जाहीर होईल. तसंच बघा ह्या ठिकाणी जो काही अर्जाचा नमुना देखील आपल्याकडे आहे तर तो हा अर्जाचा नमुना कसा भरायचा तर तो देखील आहे. तर हा नमुना तुम्हाला आपलं जे टेलिग्राम चॅनल आहे या ठिकाणी व्हिडिओच्या लिंकमध्ये डिस्क्रिप्शनमध्ये बघा लिंक दिली आहे, तिथं जाऊन तुम्ही जॉईन व्हा टेलिग्राम आणि हे अर्जाचा नमुना आहे तो डाउनलोड करा, प्रिंट करा आणि तात्काळ जे असेल तुमच्या जिल्हा परिषदमध्ये सध्या बघा शिफारस झालेली असेल पेसामध्ये तर अशा उमेदवारांनी सध्या त्या ठिकाणी अर्ज हे करून द्यायचा आहे. तुमची त्या ठिकाणी शिफारस जरी नाही झाली असेल आणि तुम्ही सर्वसाधारण सध्या जे काही पात्रताधारक असाल, जी काही पात्रता लागते तर त्यांनी देखील त्या ठिकाणी अर्ज हे करू शकतात. मात्र जी सिलेक्शन जी प्रोसेस त्यांनी म्हटलेली आहे का पहिले जे आहे ते कंत्राटी जे रिटायर शिक्षक आहे म्हणजे जे रिटायर झालेले शिक्षक आहे तर त्या रिटायर शिक्षकांना प्रथम प्राधान्य असणार आहे. त्यानंतर टेट दोनमध्ये म्हणजे ज्यांची शिफारस झालेली आहे PESA भरतीमध्ये तर त्या अशा उमेदवारांच्या अर्जाला दोन नंबरचं प्राधान्य मिळेल आणि तीन नंबरचं जे काही प्राधान्य आहे तर ते तीन नंबर सर्वसाधारण जे उमेदवार असेल म्हणजे ज्यांची सध्या शिफारस झाली नाही टेट दोनमध्ये पेसा क्षेत्रामध्ये, तर अशा उमेदवारांना तीन नंबरचं त्या ठिकाणी निवडी संदर्भात विचार होईल. तर अशा संदर्भात हा जो काही महत्त्वाचा जो अर्ज आहे तर अर्ज अशा पद्धतीने आहे, तुम्हाला एक फोटो लागेल. त्यानंतर ह्याच्यामध्ये जी डिटेल्स माहिती देण्यात आली तर त्याच्यामध्ये जनरल गोष्टी आहे ते तुम्हाला भरून घ्यायचे आहे. आडनाव मराठीतून इंग्रजीमधून, स्वतःचं नाव, वडिलांचं नाव, आईचं नाव इंग्रजी आणि मराठी माध्य मराठी ह्याच्यातून. त्यानंतर बघा संपूर्ण व्यवहाराचा जो काही पत्ता असेल तुमचा पिनकोडसहित लिहायचा आहे, दूरध्वनी क्रमांक, मोबाईल क्रमांक, ईमेल I D, तुमची जन्मतारीख, म्हणजे ह्या ज्या बेसिक गोष्टी आहेत त्याच त्याच त्या ठिकाणी विचारण्यात आलेल्या आहे. त्यानंतर वय विचारलं आहे, बरोबर. त्यानंतर इथं जो काही प्रवर्ग असेल तुमचा तर तो इथं टिक करायचा आहे. त्यानंतर शैक्षणिक अर्हतेमध्ये आपल्याला माहिती आहे की संपूर्ण दहावीपासून तर तुमचं बारावी असेल, डी एड असेल, बी ए असेल, बी एस सी असेल, बी एड असेल, त्यानंतर टी ई टी एक पेपर आहे, दोन पेपर आहे त्या संदर्भात आहे, एम एस आय टी असेल तर M S C I T. तर असे ते या ठिकाणी संपूर्ण जे काही श्रेणी असेल, टक्केवारी संपूर्ण भरून घ्यायची आहे तुम्हाला. त्यानंतर इथं जे म्हटलेलं आहे की शिक्षक उपयोगिता बुद्धिमत्ता चाचणी गुणपत्रक जोडले आहे का, जे आपलं टेटचं गुणपत्रक होतं तर ते तुमच्याकडे बघा असेलच तर त्या ठिकाणी यस करायचं, म्हणजे हो जोडले आहे, किंवा नसेल तर जी यादी आहे टेट मार्काची एकूण जी काही लागलेली तर त्याच्यामध्ये तुमचं नाव असेल ज्या पेजवर, त्या पेज तुम्ही प्रिंट करून घ्यायचं आहे, जेणेकरून या ठिकाणी तुम्हाला अटॅचमेंट करता येईल. त्यानंतर समजा तुमच्याकडे अनुभव असेल, एखाद्या संस्थेमध्ये तुम्ही जे काही काम केलेलं असेल तर त्या संदर्भात इथं लिहायचं आहे, किती कालावधीपासून केव्हापर्यंत होते, किती वर्षाचा तुम्हाला एक्सपिरियन्स आहे, तर ते ह्या ठिकाणी बघा वर्षामध्ये नमूद करायचं आहे. ज्यांच्याकडे एक्सपिरियन्स नसेल तर त्यांनी हे कोरं ठेवायचं आहे. त्यानंतर हे जनरल गोष्टी आहे, दिवस प्रमाणपत्र वगैरे, आणि ह्या ठिकाणी जे अर्जदाराची सही, नाव, ठिकाण, दिनांक, तर असे जे काही डॉक्युमेंट आणि ज्या महत्त्वाचा हा अर्ज आहे तर हा अर्ज तुम्हाला ऑफलाईन पद्धतीने ज्या जिल्हा परिषदमध्ये तुमचं अर्ज त्या ठिकाणी करत आहात तर तेथे तुम्हाला हा अर्ज सध्या जमा करायचा आहे. काही जिल्हा परिषदमध्ये सध्या तालुक्या लेवलवर देखील अर्ज हे जमा करत आहे, त्या ठिक-, त्यानुसार तुम्ही जी काही तपासणी असेल जिल्हा परिषदला एकदा व्हिजिट करा आणि त्या पद्धतीने अर्ज जो आहे तर तो अर्ज अर्जाची जी काही स्टेटस असेल नेमकं कुठे जमा करता आहे, कारण काही जाहिरातीमध्ये जिल्हा परिषदमध्ये प्रत्यक्ष शिक्षण विभागामध्ये अर्ज जमा करत आहे, तर काही जिल्हा परिषदमध्ये तालुका म्हणजे ब्लॉक लेवलवर देखील त्यांचं सध्या अर्ज हे जमा करत आहे. तर अशा पद्धतीने तुम्ही फॉर्म भरा, जेणेकरून जी काही संधी आली आहे तर ती संधी घेऊन टाका, जेणेकरून पुढे जो काही पेसा संदर्भात निर्णय नेमका आता कधी लागतो तर ते आपल्या सर्वांना परिचितच आहे, कारण जी पुढील जी हेअरिंग डेट आहे तर ती पाच जी काय ऑगस्ट डेट देण्यात आली आहे. तर पाच ऑगस्टला नेमकं काय होतं, कोणता निर्णय होतो किंवा सुनावणी होते किंवा नाही किंवा पुढची डेट मिळते का काय, तर ते आपल्याला वेळ आल्यावरच त्या ठिकाणी कळेल. तर ज्यांचं सध्या जाहिरात आली आहे म्हणजे नंदुरबार असेल, नाशिक असेल, यवतमाळ असेल, तर त्यांनी निश्चित बघा शिफारसपात्र यादीमधील जे उमेदवार असेल तर त्यांनी एक अर्ज हा करून ठेवा, जेणेकरून तुम्हाला पुढे बघा असं राहण्यापेक्षा त्या ठिकाणी संधीही उपलब्ध होऊ शकते. तसंच बघा ज्यांची विथ इंटरव्ह्यूमध्ये अशी तुमची बघा जर मार्क चांगले असेल, ज्यांचा सध्या कट ऑफमध्ये बघा बाकी असेल, ज्यांची पहिल्या लिस्टमध्ये सिलेक्शन झालं असेल त्यांच्यासाठी तर ते तर सेफ आहे, त्यांच्याकडे जॉब आहे. ज्यांची दुसरी लिस्ट जी कन्व्हर्टेड यादीमध्ये शिफारस झाली असेल ते देखील सेफ आहे, कारण त्यांच्याकडे सध्या जॉब आहे. पण इथून जे विथ इंटरव्ह्यू संदर्भात बघा वाट बघता आहे तर ते ते जे उमेदवार आहे तर त्यांच्यासाठी विथ इंटरव्ह्यूमध्ये बघा चान्स हा असणार आहे, कारण विथ इंटरव्ह्यूची जी काही यादी असेल तर ती ह्या चालू आठवड्यामध्ये कधीही आपल्याला पाहायलाही मिळू शकते आणि तशा पद्धतीने सध्या कामकाज देखील हे चालू आहे. तर सध्या ज्या उमेदवारांचं खरंच कुठं म्हणजे नंबर नाही लागणार, अधिक कमी मार्क आहे, तर अशा उमेदवारांनी जे पेसा क्षेत्रातील खास करून तर अशा उमेदवारांनी जे काही कंत्राटी भरतीचं हे आलं आहे जाहिरात तर त्याच्यामध्ये अर्ज हे करू शकतात. तर तुम्हाला बघा जर ह्या ठिकाणी विथ इंटरव्ह्यूमध्ये तुमचं झालं तर तिकडचं तुम्ही सोडू शकतात. अशा पद्धतीने सध्या तरी अर्ज असेल तर तो अर्ज तरी तुम्ही त्या ठिकाणी करून ठेवा, जेणेकरून दोघीकडे जी वेळ आहे तर ती वेळ त्या ठिकाणी निघून न जायला पाहिजे. तर असे महत्त्वाचे सध्या अपडेट होत्या. हा अर्ज आहे आपल्या टेलिग्राम चॅनलवर तुम्हाला मिळून जाईल, लिंक व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये, तेथे जाऊन तुम्ही प्रिंट काढा, भरा आणि प्रत्यक्ष डॉक्युमेंट घेऊन संबंधित जिल्हा परिषदला जमा करून द्या. तर अशी एक ही महत्त्वाची इन्फॉर्मेशन होती. इन्फॉर्मेशन आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा. तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला अशाच प्रकारच्या महत्त्वाच्या अपडेट वेळोवेळी मिळत जाईल. तर भेटूया एखाद्या महत्त्वाच्या इन्फॉर्मेशनमध्ये, तोपर्यंत जय हिंद, वंदे मातरम.